नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मी आता जंगलात जात आहे. जंगलात जाऊन पाहूया आपल्याला काय काय मिळतं. जंगलात गेल्यानंतर आंबा, काजू, फणस, करवंद व इतर रानभाज्या मिळतात. त्यातील आज आपल्याला काय काय मिळतं पाहूया.
आजच मी गावी आलो आहे. गावी खूप गरमी खूप आहे. आंबा जंगल गावाच्या बाजूलाच आहे अगदी. आलाय पण चांगले चांगले धरलेत, पण त्याच्या वांदरांमुळे काय अवस्था केली हे असे नाजूच करतात.
हे पहा मित्रांनो, वांदर, माकड म्हणजेच केलट व पोपट यांनी किती आंबे खाऊन टाकले आहेत.
हे बघा, हे नुकसान केले.
पूर्ण आंब्यांच्या खाली अंथरूण केलेलं आहे. हा आंबा खायला खूप गोड आहे, पण गोड असल्यामुळे पोपट याच्यावर जास्त असतात.
खायला तर एक पण नाही भेटत, पण सर्व खाऊन टाकले नसे. पूर्वी असे येत नव्हते जवळ कधी, पण आता खूप जवळ येतात. आता घाबरत पण नाही पहिली गोष्ट.
अशा पद्धतीने माकड, वांदर हे आंब्याची नासधूस करतात.
हे बघा किती खाऊन टाकले. जवळच पिकले ते बघा. दोन आंबे पाडूया, बघूया पडतात काय.
आता मी आलूवर आलो आहे. बघूया आता आपल्याला किती आलू मिळतात. आलू पिकाची सुरुवात झालेली आहे. व झाडावरही आलू पिकलेत व खालीही पडलेत. पहिले आपण खाली पडलेले आलू जमूया, नंतर आलू हलवूया, म्हणजे जे वरती पिकलेले आहेत ते पण खाली पडतील. मग बघू आपण टोटल आपल्याला किती मिळतात. आलू खायला खूप मस्त आंबट, थोडंसं चवीला आंबट असतात, पण खायला खूप चांगले लागतात. काही आलू पक्ष्यांनी पण खाल्लेले आहेत, ते आपण काढून टाकू.
हे पहा, आपल्याला एवढे आलू मिळाले आहेत.
घेणार कशामध्ये आता, का आणलंय पण नाही.
अजून हे खाली पडलेले आहेत, ते आपण सर्व जमवूया.
एक पकडते ते एक पडते. आलूच्या पिकाची सुरुवात झाली आता. ठीक आहे, आलूच्या पिकाची सुरुवात झालेली आहे. बघा एवढे भेटले आलू. कसला तरी आवाज येते.
हे पहा, काहीतरी दिसलं. काय आहे काय कळत नाही, पण काहीतरी आहे. समजत नाही नक्की काय आहे ते, पण बहुतेक माकड असावं. हे वांदरच आहे. आता पहा, तुम्हाला काहीतरी बघायला मिळेल. त्याची जंप बघा आता. हेच वांदर आंब्यांची नासधूस करतात.
हे वेलीसारखे दिसते ना, हे रानभाजी आहे, ते आपण आता काढूया. आंबे नाही तर
हे वेलीसारखे दिसणारे रानभाजी, या भाजीला आम्ही आकूर म्हणतो. ही भाजी सुकट व फणसाच्या बिया टाकून खूप चांगली लागते. तसेच ही भाजी कांदा, बटाटा व आकूर टाकून ही भाजी बनवता येते. जंगलातील कोणतीही भाजी आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक असते. त्यातून खूप सारे विटॅमिन्स आपल्याला मिळत असतात. आता फक्त अकूरच दिसलेत, अजून 10-15 दिवसानंतर अजून खूप रानभाज्या खायला मिळतील.
आतमध्येच असं कोणतरी होतं.
आकूर भेटतात ना. भाजी सकट टाकून सुद्धा हे अकुरा भेटलेत रानभाजी.
हे पहा, आपल्याला एवढे आकूर मिळाले आहेत. अजून शोध चालूच आहे.
पूर्ण भर नाही झाल्यात पण
हे समोर दिसणारे झाडे कुड्याचे आहेत. त्यांच्यावर जे व्हाईट फुले आलेत त्यांची भाजी बनवली जाते. ते शरीरासाठी खूप पौष्टिक असते.
ह्या ज्या वेली दिसत आहेत ना त्या अकूर आहेत. काढूया चला तर मग.
या फणसाच्या झाडावर फणस बघा किती लागलेत. पण आता माकड वांदर ही फणस खातात, माहीत नाही का. पूर्वी खात नव्हते, पण आता फणसही ठेवत नाहीत. पहा, येथे एक तुम्हाला खाल्लेला फणस पाहायला मिळेल. हा फणस वांदराने किंवा केळटाने खाल्लेला आहे. बघा, माणसाप्रमाणेच त्याने सोलून खाल्लेला आहे. अर्धा फणस वरती ठेवलेला आहे व अर्धा खाल्लेला आहे. त्यात ह्या फणसातून ते गरे काढून खातात. हा पहा, तुम्हाला स्पष्ट दिसला असेल आता. हे दोन फणसाची झाडे आहेत, एक कापा तर दुसरा बरका आहे.
चला तर मित्रांनो, आता मी व्हिडिओ इथेच संपवत आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.